चला, गुड इव्हनिंग. शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. चला, आम्ही आता निघालो बघा, प्राजक्ताकडे निघालो. प्राजक्ताने आज बोलवलं आम्हाला, वडापावची पार्टी आहे. हे पहा, गाडीमध्ये जावं लागेल आता, कारण का दोघं असते तर टू व्हीलरवर गेले असते. आम्ही तिघ आहेत आणि त्यातनं विरांश, म्हणजे डॅडू बसला जाऊन. चला आता.
परत रात्री खायला करायला वेगळं, परत आले की करायचं.
बाहेर जा ना कुठंतरी.
कुठं जाते बाहेर?
मग?
पैसे घालून.
कुठं आलो आपण? मऊकडे आलो, मऊकडे. मऊचं दार उघडा, हे दार वाजवा. आता मऊ उघडते. आता मऊनी दार उघडलं.
कुठे आला?
कुठे आलं? आजीकडे जायचं म्हणतो. मऊकडे आलो.
अरे चप्पल थांब.
मऊ दिवा दिवा.
हा.
हे बघ, मौनी फुलं मागवली होती.
काय आणलं हातात? अरे देवा.
चिकटपट्ट्या तोंडाला लावणाऱ्या.
ये कुठे गाली? कुठे गाडी?
मौनी सगळी.
अच्छा, गाडी दिस घाण म्हणतो का? गाडी बघतोय का? तिथनं रोड दिसतो ना, मॉल दिसतो. काय आहे हातात घालायचं?
हातात काय त्याच्या? चिकटपट्टी तोंडाला लावायची विरांशा.
चपटपट्टी.
आज प्राजक्तानी वडापावची पार्टी दिली आम्हाला.
दूध बिस्किट काका आहे.
विरांशला दूध बिस्किट.
बघितलं तू काकाला?
हो.
हाय कर विरान.
हाय का?
बिस्किट.
दे मला बिस्किट.
दे ना काकांना.
बिस्किट घेऊन हाय.
बस खाली ये, इथं बस. बसा खाली. मी बसते ते, तू खा.
चालू आहे का एक्झाम?
घे ना.
घेते बाजू घेन तू.
लास्ट सेमिस्टरचे चारच सब्जेक्ट आहेत ना? चार प्रोजेक्ट.
विरांश आता पडणार होता. कशा पडणार होता? धाप्प दिशी पडणार होता विरांश आता.
दात फुटले असते, लागलं असतं.
हा, ते घाबरलं होतं.
लागला असतं, तोंडावर पडला असतं ना.
कसं घाबरलं ग नीना? नीना कसं घाबरलं बाई, पडला असं धप्प दिशी.
आता कसं चालतं?
खाली खाली डोकण वर पाय.
हे चला विराज. अजून काय पाहिजे?
विरांशा.
हे नाहीये, खडी साखर नाही आहे.
खडी साखर दे. त्याने पिस्ता नाही घ्यायचा, पिस्ता नको म्हणून.
ए, मला पिस्ता नाही हा, बाद झालं ते. दे माऊला दे.
बघितली का पाठ?
दे ना.
टोपी कुठे आहे? त्याचा पा म्हणजे
माऊला पा दे. माऊला पा दे.
किसी कर मावला किसी.
किसी कर, किसी कर माऊला.
तोंड ओढून, तोंड ओढून करतोय. चला, आता निघालो आम्ही घरी प्राजक्ताकडनं. झालं, 3:45 झाला.
जा ना बाबा.
चल, मला वाटलं पप्पाची गाडी काय.
अवघड झालं इकडे गाडी चालवायला.
भयंकर ट्रॅफिक असते का बाई, सगळे खड्डे खांदून ठेवले तिथे. हे
त्याची बंद झालेली गाडी नसेल आता बघ. बंद झालेली गाडी दिसत.
बघा, मी आत्ता घरी आले. प्राजक्ताकडे गेलो होतो आम्ही. ती म्हणत असते नेहमी की मम्मी तुम्ही येतच नाही, येतच नाही. मला सकाळी पण विरांशला आम्ही सोडायला जातो शाळेत, त्यावेळेस म्हणत असते मम्मी ये ना 5 मिनटं तरी येऊन जावा, असं तिला वाटत असतं. किंवा विरांशला सोडा आणि माझ्याकडे येऊन थांबा आणि विरांशला घेऊन जा 12 वाजता. पण काय आपल्याला काय होतं, घरची पण काही काही कामं असतात, रसिकाला पण काम करायचं असतं, त्याच्यामुळे वेळ नसतो, म्हणून आम्ही काही जात नाही. तिला वाईट वाटायला नको. आणि तिने आज आणला तर वडापाव, नेहमी नेहमी नाही म्हणायचं आपण ते लेकराला, म्हणून आम्ही जाऊन आलो. तर आता वाजलेत बघा 7:10 झालेत घरी येऊनपर्यंत. मी काय केलं, 4 वाजता जाताना देवापुढे दिवा लावलेला होता, पण आता तरी फ्रेश होते मी, तोंड बिंड धुते आणि लागते स्वयंपाकाला. स्वयंपाक करायचं मला अजून आहे काय आलेलं नाही आहे. आणि सासूबाईंचा प्रश्न, कुठे गेली होती तू, किती वेळ झालं, कुठे गेली होती, कुठे गेली. मी म्हटलं तुम्हाला सांगूनच जात असते, मी रसिकाच्या बाळाला सांभाळायला जात असते. चला आता म्हातार माणूस आहे, त्यांना किती सांगितलं तरी काय फरक पडणार नाही. चला तर मी आता जरा फ्रेश होते, तोपर्यंत हे येतीलच. हे बघा, हे आलेत आत्ता कामावरनं, 7:30 वाजले बघा रात्रीचे. आम्हाला वाटलं तिकडे प्राजक्ताकडे हे येतील, प्राजक्ता वाट बघत बसली तिकडे. पप्पा येतील, पप्पांना चहा पाजून पाठवते म्हटले.
तिथे केला होता फोन.
केला होता का?
गेले म्हटलं सर.
हां, मग काय करायचं इकडं काकूबाई.
मी जातो आता घरी.
त्यामुळे पडदेशी आम्ही काय केलं, वडापाव खाल्ला, चहा पिलं, निघालं पडदेशी. चला मी निघाले बघा भाजी आणायला, भाजी नाही घरात. चला लिफ्टचं बटन दाबले. त्यांनाच मी म्हणलं होतं रसिकाला, मला तिथं गाडीतनं थांबव, उतरव, मी दूध पिशवी घेते, भाजी घेते. तर नको म्हणली, आजी घरात एकटीच आहे, उगीच नको, तू जा पहिला घरी. म्हणून मी घरी आली आणि ह्यांना म्हणलं कुकर लावला आणि म्हणलं कुकर झाल्यानंतर म्हणलं ह्यांना, हे आता आले तर त्यांना म्हणलं मी जाते, भाजी पण आणते, दूध पिशवी आणायची आहे. चला निघाले बघा, अंधार पडलेला आहे. सासूबाई म्हणले अंधार पडले कुठून निघाली, पण आता काय करायचं. हे बघा इकडं डाव्या साईडला ना स्विमिंग टँक आहे, इकडं स्विमिंग पूल आहे. मुलं अजून सर स्विमिंग करतात बघा, पोहतात. आणि आता 7:30 वाजलेले आहेत रात्रीचे. मला भाजी आणण्याशिवाय गत्यंतर नाही आहे, घरात भाजी काहीच नाही आहे आता. मग पुन्हा हे म्हणतात बटाटेच आहेत का. चला चला, हे बघा कुत्रे आहेत रस्त्याने. आता हे म्हणतात कशाला एवढं, आता तुला तुझा अर्धा तास जाणार भाजी आणण्यात. मग अर्धा तास लागणारच ना आता भाजी आणायला. म्हणजे चालत पायी पायी जायचं म्हणल्यानंतर अर्धा तास लागतोच आहे. तरी किती भरा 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 चालायचं. भाजी असली की घरात पटदिशी माणूस भाजी करतो, भाजी नसली की मग काही सुचतच नाही काय करावं आणि काय नाही. हे बघा भाजी घेऊन चालले मी आता. ह्यांना म्हटलं असतं, हे पण दमून आलेले आहेत म्हणून त्यांना काही बोललीच नाही मी, नकोच म्हणलं. मग हे आताच दमून आलेले, दिवसभर काम करतात, जाऊ दे म्हटलं, जवळ तर आहे, काय थोडं आपल्याला चालावं लागेल. चला आता मी दूध पिशवी घेते. समोर तिकडं गेटच्या इथं दुकान आहे, तिथे ते समोर बघा अंधार किती बघा इथे, इथलं लाईटच लागलं नाही आहे. आलं बघा जवळ, ते गेटच्या तिथेच दुकान आहे जवळच. ही आमची बिल्डिंग समोर दिसते ना, हे बघा ही. हे फार कुत्रे बसलेत बघा तिथे दोन. रसिका ना फार घाबरते कुत्र्याला. हे बघा इथं कुत्रे दोन बसलेत. तर डाव्या साईडला दुकान आहे, तिथे जाऊन दूध पिशवी घेते. बिल्डिंगमध्ये आले आणि चढ आहे हा. चला भाजी आणली बघा मी. आणि बघा दूध, काळी पिढी नव्हती घरात, बॉक्स आणला काळी पिढीचा दूध. सासूबाई म्हणतात मी आणायला गेले असती भाजी, आमच्या सासूबाई इथल्या इथं बाथरूमला जाते आणि भाजी आणायला चालले. जोक बघा जोक. आणि मी आता हे बघा भाजी आणली बाबा पिशवीत, जेवढी आता मला जेवढी सुचेल जेवढी दिसेल तेवढी भाजी आणलेली आहे. चला आता 8ला 10 कमी आहेत, तर मला करायची आता भाजी. भात तर झालेला आहे, पोळ्यात एक भाकरी आणि भाजी करायची आहे. चला तर हात धुते आणि लागते स्वयंपाकाला पुन्हा. अचानक पाऊस आलेला आहे बघा. हे पहा चालू झाला, 6:30 हे 8 वाजले, 8:15 झाले, 8:15.
बघा कसला जोराचा पाऊस आलेला आहे आणि नेमकं रसिका पिल्लूला घेऊन बाहेर खायला गेली. आज तिचं झालेलं आहे प्रमोशन आणि रसिका घेऊन गेली पिल्लूला बाहेर.
विजांची भीती वाटते मला.
आता काय तुम्हाला सांगावं सांगा, आमच्या सासूबाईंना विजांची भीती वाटतीये. आता काकू आणि हे नेमकं गेलेत बघा, आता खाली गेलेत, विरांशला भेटायला चालले होते, पण विरांश बाहेर चालला म्हणून मग खाली भेटायला गेलेत. आले की नाही कोणास ठाऊक. जोरात पाऊस चालू झालाय, अचानक पाऊस चालू झालाय बघा. 8:30 वाजत आले, 8:15 कुठे, 8:30 वाजत आलेले, जवळ 8:30ला 5 कमी आहेत. हे भिजत आले ते बघा, सगळे अंग भिजलेलं आहे. काय बाई पावसाचा आजकाल काय बाबा, कधी पाऊस येतो, अचानक येतो पाऊस. तर माझं स्वयंपाक विपाक सगळं आवरलेलं आहे. आता 8:45 वाजले, सासूबाईंना वाढले जेवायला आणि मिस्टरांचं चालू आहे काम. हे बघा अंधार तिकडे. हे बघा पावसाचा जोर वाढलेला आहे. इकडून तुम्हाला चांगलं दिसेल, म्हणजे कळतं इकडून. हे बघा विजाही चमका लागलेत आता. आता रसिका गेली, अवघड आहे बाबा. विरांशला घेऊन गेलेली आहे रसिका. फोर व्हीलरमध्ये गेलेत, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. पण हे बघा पावसाचा जोर वाढलेला आहे. आज उशिरा पाऊस चालू झालाय. चला असो, आता पाऊस कधी चालू होते अचानक. चला आता आम्ही ना सासूबाईंचं जेवण झालं की आम्ही दोघं पण जेवायला बसू. आज जरा होईल उशीर, कारण का मी भाजी आणण्यातच मला वेळ गेला, अर्धा तास तिकडे गेले. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.